महाउपासिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि समता सैनिक दलाचे प्रमुख आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्या कार्याला देखील मी पंचांग प्रणाम करून या ठिकाणी नुकतेच आपल्या विहारामध्ये उपस्थित असलेले वंदनीय भंते बुद्धप्रिय यांना देखील मी वंदन करतो. मित्रांनो, भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने होणारी रविवारची वंदना हा उपक्रम घेऊन आम्ही गेल्या 7 वर्षापासून या जिल्ह्यामध्ये वाटचाल करीत आहोत आणि आपण या विहाराचे सर्व पदाधिकारी, उपासक, उपासिका हे निश्चितपणे वेळोवेळी आम्हाला सहकार्य करतात. विहारांच्या संदर्भात आमची काही अडचण नाही जात, केवळ त्यांनी पूर्वतयारी करावी एवढीच अपेक्षा असते आणि त्या दृष्टीने आपण सर्वजण या उपक्रमाला समजून घेत आहात. मला असं वाटतंय की रविवारचा दिवस हा सर्वांसाठी म्हणजे सुट्टीचा दिवस आहे वगैरे, पण खरं म्हणजे आमच्यासोबत भारतीय बौद्ध महासभेची जोडलेले लोक ते सकाळी 7 वाजतापासून या उपक्रमासाठी आपली तयारी करतात आणि असा एकही रविवार नाही आहे की आम्हाला कमीत कमी सकाळी 7 ते 12 पर्यंत आमचे 5 तास या उपक्रमात जातात. निश्चितपणे आम्हाला समाधान वाटतं. जेव्हा जेव्हा आम्ही विहारामध्ये येतो तेव्हा आमच्यासोबत महिलांचं प्रमाण कमी असेल पण पुरुषांचं प्रमाण मात्र जास्त असते आणि ही सर्वात मोठी उपलब्धी आम्ही समजतो. आम्ही सर्वच विहाराचं अवलोकन केलं आहे, सर्वच विहारांना गेल्यावर आम्हाला समजते आहे. आता विहारांची फक्त संख्या कधी वाढणार आहे? संख्या कधी वाढते विहारामधली? फक्त वर्षावास किंवा 14 एप्रिल, ठीक आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे 14 एप्रिल झाल्यावर विहार बंद. आणि चांगली गोष्ट आहे की आपला विहार सुरू असते, कारण की भंतेजी आहेत, भंतेजी आहेत ना, भंतेजी नसणाऱ्या विहारांची अवस्था फार काय आहे. तरी पण धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याची जबाबदारी केवळ भिक्षू संघावरच नाही तर ती उपासक आणि उपासिकांवर देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणात आहेत. आणि म्हणूनच भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने यशवंतराव आंबेडकर साहेबांच्या काळापासून बौद्धचार्य ही एक मोठं पद निर्माण करून भंतेजी नंतर त्यांना देखील तेवढाच सन्मान दिला गेला की ठिकठिकाणचे बौद्धांचे जे काही विधी असतील, कार्यक्रम असतील, त्याला ते पार पाडतील. एक प्रकारे बाबासाहेबांची ही संघटना आहे. बाबासाहेबांची आपण संघटनेला मातृसंघटना म्हणतो आणि नेमकं काय होतं की मातृसंघटनेचं काम करणारे लोक फार दुर्मिळ झालेले आहेत. मला माहित आहे की तुमच्या विहाराचं काम तुम्ही प्रामाणिकपणे करता, पण ते विहारापुरतं मर्यादित ठेवता. बाबासाहेबांची विशाल मातृसंघटना आहे. मी मागेही आलो तेव्हा बोललो होतो की अलीकडच्या आमच्या नवीन लोकांना माहीतच नाही काय आहे बौद्ध महासभा, नाही का? विहार माहित आहे, नगरावचं विहार आहे म्हणून आपलं, पण बाबासाहेबांच्या संस्था कोणत्या आहेत ते विचारा बरं. आपणच सांगत नाही आपल्या मुलांना, आपल्या मुलींना. भारतीय बौद्ध महासभा ही बाबासाहेबांची संस्था आहे, samatasainikdal ही बाबासाहेबांची संस्था आहे, रिपब्लिकन पक्ष किंवा विचार हा देखील बाबासाहेबांचाच विचार आहे. याची माहिती मात्र पोहोचवणं तेवढेच गरजेचं आहे. आणि मी प्रत्येक विहाराला हे सांगतोय, विनंती करतोय की ज्याप्रमाणे तुमच्या विहारातलं एकंदरीत तथागत बुद्ध विहार म्हणून तुम्ही बोर्ड बनवता, त्याच्यावर तुमच्या इथले उपासक उपासिकांची नावं आहेत, बरोबर आहे की नाही? आम्हाला असं वाटतंय कमीत कमी, मी मागे बोललो होतो, मला आठवतंय की एक बाबासाहेबांच्या नावाचं भारतीय बौद्ध महासभेचं छोटं एखादं बोर्ड लावलं तर काही बिघडेल का हो? कारण की ती संस्था स्थापन कोणी केली? बाबासाहेबांनी केली. त्याचे संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब आहेत. अशा प्रकारचं विहारात एखादं बोर्ड लागलं तर काही नुकसान होईल काय आपलं? विचार तुम्हाला करायचा आहे, जेणेकरून ज्याप्रमाणे धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं कार्य भंतेजी करतात, तर कमीत कमी बाबासाहेबांच्या संस्थेचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम तरी आपण केलं पाहिजे, किमान एवढी अपेक्षा आहे. तथागत भगवान बुद्धाच्या काळापासून आजपर्यंतही 2500 वर्षानंतरही भगवान बुद्धांच्या विचारांना कोणीही मिटवू शकत नाही. पुढच्या जुलैपासून साऱ्या जगभर वर्षावासाचे कार्यक्रम सुरू होतील. हा भगवान बुद्धाचा विचार आहे. त्याच्यामुळे भगवान बुद्धाच्या विचारानंतर ज्यांनी आपल्याला बौद्ध धम्म दाखवला त्या बाबासाहेब आंबेडकरांचा देखील विचार, त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या देखील संस्था ह्या देखील मोठ्या प्रमाणात प्रसिद्धीला आल्या पाहिजे, एवढी किमान आपल्याकडनं मी अपेक्षा करतो. 287वी वंदना आपली संपन्न झालेली आहे. आज आपली वंदना ही जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत निश्चितपणे ही पुढेच पुढे जाणार आहे.
बडनेऱ्यापुरतं सीमित असलेला उपक्रम आमचे सहकारी जेवढे आहेत त्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही जिल्हाभर हा उपक्रम नेण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि मला आनंद वाटतो की बडनेऱ्याच्या नंतर नांदगाव खंडेश्वर तालुक्याचे आमचे खंडारे सर आहेत, त्यांनी आपल्या नांदगाव खंडेश्वरमध्ये हा उपक्रम यशस्वी केला. धामणगाव तालुक्यामध्ये गायकवाड आहे, त्यांनीही हा उपक्रम यशस्वी केला आणि आता वर्धेतही हा उपक्रम सुरू झाला. कोणता उपक्रम? रविवारी आम्ही बुद्धविहारात गेलो पाहिजे. कोणी सांगितलं? बाबासाहेबांनी सांगितलं. त्याच्यामुळे किमान एक तरी दिवस, त्यातले काही तास आम्ही धम्माच्या प्रचार प्रसारासाठी दिलं पाहिजे, एवढी अपेक्षा करतो. मी अधिक वेळ घेत नाही, कारण की भंतेजींना आपल्याला भंतेजींची धम्मदेशना होणार आहे. मी याच ठिकाणी थांबतो. भगवान बुद्धाच्या येणाऱ्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देतो. विशेषतः नियोजन कुठल्याही कार्यक्रमाचं करणं आवश्यक आहे. मी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगतो.